महाड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार उघड होताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी देशमुख कांबळे ग्रामपंचायत येथील सरपंच व ग्रामसेवक यांनी लाखो रुपये भ्रष्टाचार केल्याचे आरोप रेश्मा देशमुख यांनी केले होते. महाड तालुक्यातील किंजलोळी खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक व सचिव यांनी भारत निर्माण नळ पाणी पुरवठा योजनेमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचे समोर आले आहे. किंजलोळी खुर्द ग्रामपंचायतीने सन 2008 ते 2013 भारत निर्माण नळ पाणी पुरवठा योजना आणली होती. या योजनेचे काम पूर्ण न करता सरपंच, ग्रामसेवक व सचिव यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे आरोप सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी केले आहेत. सरपंच संजय पांडुरंग भालेकर उर्फ बुवा, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत कदम व सचिव रुपाली रमेश कदम या तिघांनी मिळून या पाणीपुरवठा जलजीवन योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचे उघड होताना दिसत आहे. याबाबत गेली 2 वर्षापासून सुरेश चव्हाण यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार तक्रार करून देखील ही या अधिकाऱ्यांकडून भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचे काम होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी बोलून दाखवले आहे. लवकरात लवकर संबंधित भ्रष्टाचार करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करा, अन्यथा येत्या काही दिवसात पंचायत समिती महाड कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी दिला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
भारत निर्माण नल पाणी पुरवठा योजना 21/7/2009मध्ये चालू झालेली आहे आणि 31 ऑगस्ट 2013मध्ये पूर्ण झालेली आहे. या योजनेचा 2 वर्षापासून मी पाठपुरावा करत आहे. पंचायत समिती महाड, जिल्हा परिषद अलिबाग आणि कोकण विभाग बेलापूर.
तुम्हाला त्यांच्याकडून पाठपुरावा केल्यानंतर काय उत्तर मिळाली?
हो,
कागदपत्र काय आहेत आपल्याकडे?
मला मला जिल्हा परिषद अलिबागवरून कोणत्याही पत्राचं माहितीचे अधिकार किंवा भ्रष्टाचाराच्या पत्राच्या विरोधात आजपर्यंत कोणताही उत्तर देण्यात आलं नाही आहे किंवा कोणताही पत्र देण्यात आलं नाही आहे. जिल्हा ग्रामपंचायतीने मला माहितीच्या अधिकारात प्रोसिडिंग, ठराव आणि बँकेचे पासबुक दिले आणि ग्रामसेवक चंद्रकांत कदम यांनी मला भारत निर्माण प्रशासकीय मंजुरी पत्र लिहून दिले, पण ते प्रशासकीय मंजूर पत्र आत्तापर्यंत मला चंद्रकांत कदमांनी दिलं नाही आहे.
ग्रामसेवक तेव्हा कार्यरत होते का त्या ग्रामपंचायतमध्ये?
चंद्रकांत कदम विचारले असता बोलतात की मी किंजलोळी खुर्द ग्रामपंचायतीमध्ये भारत निर्माण नल पाणी पुरवठा योजना झाल्यानंतर आलेला आहे, पण मला ज्यांनी माहिती प्रोसिडिंग 2011ची दिली त्याच्यामध्ये चंद्रकांत कदम यांची सही इथे देण्यात आली आहे.
आता तुमचा थेट आरोप कोणावर आहे, काय सांगाल?
माझा आरोप किंजलोली खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच संजय पांडुरंग भालेकर उर्फ बुवा भालेकर कोंड, रुपाली रमेश कदम सचिव पिंपल कोंड आणि ग्रामसेवक चंद्रकांत कदम यांनी भारत निर्माण नळ पाणी पुरवठा योजनेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. शासनाने ह्यांची चौकशी करून भ्रष्टाचाराचे सिद्ध करावे एवढीच माझी विनंती आहे. आणि ह्या भ्रष्टाचारामध्ये जिल्हा परिषद अलिबाग आणि पंचायत समिती महाड अधिकारी वर्ग संगमताने या भ्रष्टाचाराला पाठिंबा देत आहे.
आपली पुढची भूमिका काय असणार?
माझी पुढची भूमिका अशी आहे की मला ह्या कठोरात कठोर या तिघांवरती सरपंच संजय भालेकर, ग्रामसेवक चंद्रकांत कदम आणि सचिव रुपाली कदम यांच्यावरती कारवाई नाही झाल्यास मी उपोषणाचा पवित्रा घेणार आहे.